दोघाजनावी वरा वल्या टाकली डायरेक्ट कुरी. तर चला आजच्या ब्लॉगला करू आपण सुरुवात. सकाळी झालं तर आपल्या गावाने या हलगीवालं, तर त्यांच्या हलगी बघता बघता मॉर्निंग झाली आपली. मॉर्निंग झाली ना तसाच आपण निघलो कुठं झालं तर पडग्याला झाला. पडग्याला गेलो गाडी घेऊन डायरेक्ट होंडाच्या शोरूमला. होंडाच्या शोरूमला पोचताच आम्ही गाडी बघली एक एक पसंत आली म्हणून लगेच तिची प्रोसेस चालू केली. प्रोसेस चालू करता आधार कार्ड, पॅन कार्ड दे, लाईट बिल, ATM सगळं देता देता पैसे पण दिलं. पैसे दिले ना गाडी झाली बुक. गाडी केली बुक ना लगेच तसं आलो आम्ही समोसा खायला. आणि इथे एक समोसा खाल्ल्या दुसरा खाल्ल्याशिवाय कोणी जाणार नाही. तसा ज्याची आदावत गाडी लावलेली पाण्याच्या करायला म्हणून याची आदावत इकडून चल ड्रायव्हिंग सीटवाल्या त्याची आदावत बघता बघता मी केली गाडी चालू. चला बोलू जाव घरी. घरी बघता तो काय पबजीच्या खोलीमध्ये अख्खी बसलेली मंगल्याचा फोटो बघून इकडं मंगल्या बसला रुसून. हे त्याचाच रुसून बघला ना मल्हारने घेतला मोबाईल पबजी खेळायला. तर दोन बोटा चार बोटा करतं, चार बोटा दोन बोटा करतं, दिला एक रट्टा. रट्टा दिला ना कारला फामटा लावला तिथं टूप न चाललो लगेच कामाला. बुलेट घेऊन गेलो कामाला फटफट फटफट करीत. तर बुलेटचा आनंद बघून पाणी नका भरू. तसंच 5 दिवसाचं विसर्जन होतं म्हणून फटाफट दर्शन घ्यायला गेलो. तसंच दर्शन घेऊन आलो ना इकडं लावली पट्टी डोक्याला. पट्टी लावली गोविंदा रे गोविंदा. होतं गणपती विसर्जन तर गणपती बाप्पा मोरयाची पट्टी नाही भेटली म्हणून ती लावली. ती लावून माऊला केली कृष्ण माऊला सांगला गणपती बाप्पा मोरया बोल. पण थोडा जास्तीच पब्लिक होती म्हणून माऊ काही बोलत नव्हती. ती या झाली बिझी आली, काय करायचं काय करायचं काहीच नाही करायचं म्हणून राहिली चुपचाप. ती चुपचाप आहे तर तुम्ही लाईक करा. तोवर आम्ही गावात पोचलो. गावात पोचलो ना सध्या गणपती काहीच नव्हतं दिसत, आता अख्खं दिसायला लागलं. कारण की तिकडे गडबड होती थोडीशी, गाड्या पण होत्या, गाड्यामध्ये गणपती म्हणून ट्रॉफिक झाली. इकडे बघता होतं का याने चार कांडं खपलं पण याला काही फाला लागत नव्हता. त्याला करावा साईड म्हणून सगळी पोरा किकला लागली. तो काहीतरी ऐका नाही त्या बघा. तर फाला का पेटला नाही म्हणून आम्ही आलो पुढं. पुढं आलो तर आता तल्याजवळ पोचणारच होतो, थोडासाच राहिले लांब तला म्हणून तिथल्या बघायला गेलो तर काय पुढं एकाने विसर्जन केलं होतं. त्याची काय थोडीशी आपण ऐकू का नाही. तो बोलता असा तसा पाणी थोडासा घाण आहे असा तसा बोल हारांचा प्रदूषण तयार झाले. त्या प्रदूषणावर त्यांच्यात तोडगा करायसाठी इथं मीटिंग भरली. तर काय करायचं यांचा चालू होता फिल्टर लावू. तर गाण्या भाई बोलतो नको फिल्टर लावू, तल्या बोलू चांगला आहे. तसं लगेच विसर्जनाला मूर्त्या नेल्या सगळ्या. इकडं बघता तो काही सगळी इरीजवळ गेल्या, कोणी तयारच नव्हता तल्यान जायला म्हणून त्याच्यासाठी विसर्जन झाले होती सगळे निघले घरच्या रस्त्याला. विसर्जन करता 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 इकडं बघता होतं काय दोघंजण चढलो वरावं. एकाने खायची तयारीच होती, एकाने खाल्ली टपकन होई लगेच त्याच्या पावला पाऊल ठेवला. दुसरा पण तयार होता, तो दिसत नव्हता आम्हाला पण तो पण लगेच दिसला. त्याने पण खाल्ली धबाक्कन उडी. तर चला सगळी गडबड बघा ते आपल्या यूट्यूबला बघा, सगळा भेटेल बघायला तुम्हाला. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.